राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा आयोजित भव्य दहीहंडी महोत्सव. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा आयोजित भव्य दहीहंडी महोत्सव शाही मंदिर चैतन्यनगर येथे भव्य दहीहंडी महोत्सव उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण व सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रियंका जाधव यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला होती. या कार्यक्रमाचे संयोजक प्राध्यापक सुनील नानवटे, प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र. या कार्यक्रमाचे आयोजक रोहन अरुण कांबळे, युवा नेते, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदेड. विनीत इंजिनियर स्वप्नील इंगळे पाटील, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदेड यांच्यासह या कार्यक्रमाला माजी आमदार अविनाश घाटे यांच्यासह अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग, तरुण तरुणी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहीहंडी महोत्सवाला उपस्थित होते. आपण पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
फक्त मोजक्या संघाला भाग देण्यात आला आणि काही संघाला भाग नाकारण्यात आला. ही वृत्ती आपल्यासाठी बरोबर नाही आहे. एखादा संघ जिंकणार आहे म्हणून जर त्याला प्रवेश देणार नसाल तर दहीहंडी महोत्सव का ठेवला असा पद्धतीचा प्रश्न सर्वसामान्याकडे निर्माण होतो. म्हणून परवाच लोह्याचा जो 95-12 संघ नांदेडमध्ये भाग घ्यायला आला होता आणि त्यांनी सिडकोला सलामी दिली आणि सिडकोमध्ये जिंकले, परंतु नांदेडमध्ये त्यांना प्रवेश नाकारण्याचं काम केलं. हे कृत्य कुठल्याही लोकप्रतिनिधीला शोभेल असं आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आपली नांदेडची संस्कृती आहे, परंपरा आहे. आपण कोण कोणा पक्षात आहोत, कोण कोणा गटात आहोत, हे सगळं विसरून एकत्रितपणाने या गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. त्याच्यासाठीचा हा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये आपण सर्वांनी एक दुसऱ्याचं स्वागत केलं पाहिजे असं मी मानतो. अतिशय चांगला आणि देखणा कार्यक्रम नानवटे सर आपण आणि रोहन यांनी ठेवलेला आहे. रोहनच्या पूर्ण मित्रमंडळाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि यामध्ये जेवढे संघ उतरले त्या सर्व संघाला शुभेच्छा देतो की आपण ही दहीहंडी यावर्षी जिंकली पाहिजे आणि कदाचित एखादा संघ जर हरला तर आपण ही दहीहंडी पुढच्या वर्षी कशी जिंकू याच्यासाठी आपण तयारी केली पाहिजे आणि ती तयारी करावी, अशा पद्धतीच्या शुभेच्छा आहेत. आपल्या सर्वांना गोकुळाष्टमीच्या आणि उद्या येणाऱ्या गणरायाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्वानी भरात आले मस्त अंगुरी रात प्याले मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा, गुलजार मार देखणी, नखरे नटखट चालणी. मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, राजा प्रीतीच्या झुल्यात झुलवा, अन मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, राजा प्रीतीच्या झुल्यात झुलवा, अन मला सोडेना मुंबईला फिरवा, मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा.
जय बजरंग या ठिकाणी ट्रायल देते. कनेक्टिव्हिटी माईकची येत नाही, थोडंसं बाजूला सरका. बघा, जय बजरंग ठिकाणी, जय बजरंग या ठिकाणी त्यांनी ठरलं होतं, ट्राय करतायत बघा. जय बजरंग, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत खूब, वाह, क्या बात है.
पुढे बघा सगळ्यांनी.
त्यामध्ये जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.